नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण चॅनलच्या माध्यमातून आज बघत आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मका बाजारभाव. मका बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी आवड आवक वाढलेली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये मकाला किती बाजारभाव मिळाला आहे, तर महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव कुठे मिळाला आहे याची सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा मित्रांनो, मका आवक ही आहे येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होत आहे. महाराष्ट्रात मकाची आवक जर बघितली, ठराविक जे काही शहर आहे, अकोला असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, इथे चांगल्या प्रकारात आहे, तर बाकीच्या ठिकाणी मकाची आवक ही घटत आहे. परिणामी बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. बघूया आजचा पहिलं मार्केट. या ठिकाणी आवक आहे देऊळगाव राजा, तीनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. एकोणावीसशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर जर बघितला एकोणावीस ते बावीस रुपये देऊळगाव राजा. यानंतर पुढील मार्केट आहे निफाड, तीनशे पंचवीस क्विंटल आवक आली आहे. एकोणावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव निफाड या शहरामध्ये आहे. सरासरी दर जर बघितला तर निफाडचा एकोणावीस वीस एकवीस रुपये आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे मलकापूर, चारशे क्विंटल आवक आली आहे. एकोणावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आहे. मलकापूरचा विचार जर केला, सर्वात कमी बाजारभाव एकोणावीसशे, सर्वाधिक दर हा तेवीसशे रुपये आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई, चारशे सव्वीस क्विंटल आवक आली आहे. अठ्ठावीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे. सर्वाधिक दराचा विचार जर केला तर मुंबईमध्ये बाजारभाव पस्तीस छत्तीस रुपये ॲव्हरेज बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. यानंतर पुढील मार्केट जे आहे जालना, बावीसशे क्विंटल आवक आली आहे. अठराशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आहे. कमीत कमी अठराशे, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये. सिल्लोड एकशे सत्तर क्विंटल आवक, दोन हजार ते बावीसशे रुपये सरासरी दर जो आहे एकवीसशे बावीसशे रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर बीड बावीसशे, मुंबई एकोणचाळीसशे, कळवण तेवीसशे, धुळे बावीसशे, छत्रपती संभाजीनगर एकवीसशे, सिल्लोड एकवीसशे, देऊळगाव राजा एकोणावीसशे, कर्जत तेवीसशे, धरणगाव बावीसशे, यावल एकवीसशे, नागपूर चोवीसशे, बीड एकवीसशे, जालना बावीसशे, अमरावती बावीसशे, जळगाव म्हसावद दोन हजार रुपये, पुणे सव्वीसशे रुपये, दौंड पाटस अठ्ठावीसशे रुपये. त्याचबरोबर अशा पद्धतीने महाराष्ट्रात दोन अडीच हजार तीन हजारापर्यंत बाजारभाव आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा.